गृहमंत्री Amit Shah साहेबांची भेट घेतली. सदिच्छा भेट होती आणि काही खासदारांचे देखील काही विषय होते ते देखील तिथं मांडले. आणि एकंदरीत मागच्या आठवड्यात पण मी आलो होतो, पण त्यावेळेस मी माझी त्यांना भेटलो नव्हतो मी, आणि म्हणून आज एक सदिच्छा भेटही झाली आणि बाकी खासदारांच्या संदर्भातले काही विषय होते तेही मांडले.
केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी सर्वाधिक काळ गृहमंत्री पदावरचा विक्रम केलेला आहे, त्याचं अभिनंदन देखील तुम्ही केलं आहे.
आणि त्याचा आणि कालच्या NDAच्या बैठकीत देखील आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी याचा उल्लेख केला की केंद्रीय गृहमंत्री म्हणून अमित भाईंनी जास्त काळ काम केलं आणि चांगलं काम केलं, आणखी खूप चांगलं काम करायचं आहे असं म्हणाले ते. त्यामुळे त्यांनाही शुभेच्छा द्यायचं होतं, त्यांचं अभिनंदनही केलं मी. आणि एकंदरीत NDAला देखील, NDA आणि म्हणजे NDA व्हायच्या अगोदरपासून शिवसेना आणि भाजपाची युती होती आणि बाळासाहेबांनी ज्या विचारधारेबरोबर युती केली त्याला देखील 25 वर्ष होऊन गेले आणि म्हणून NDAचा सगळ्यात जुना पार्टनर म्हणून शिवसेना बाळासाहेबांच्या विचारांची आणि त्यात आमची विचारधारा एक आहे आणि त्यामुळे आज आम्ही गृहमंत्री महोदयांना भेटलो, त्यांना अभिनंदनही केलं, त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
माधुरी हत्तीनीबाबत देखील त्यांनी सकारात्मकता दाखवली.
सर, एक बैठक जी शिष्टमंडळाबरोबर झाली, एक बैठक वेगळी झाली आहे असं समजतं आहे.
शिष्टमंडळानं त्या अनुषंगानं देखील चर्चा केलेली आहे. तुमच्या दोघांची एक स्वतंत्र बैठक आणि खासदारांसोबत एक स्वतंत्र.
नेमकं काय चर्चा झाली?
खासदार सोबत होते आणि त्यानंतर मी अमित भाईंच्या बरोबर चर्चा केली. चर्चा म्हणजे आता लोकल बॉडी इलेक्शन्स आहेत महाराष्ट्रामध्ये, महायुती म्हणून आम्ही लोकसभा जिंकलोय, महायुती म्हणून विधानसभा आम्ही जिंकलोय आणि महायुती म्हणून आम्ही आता स्थानिक स्वराज्य संस्था जिंकणार आहोत. आणि अतिशय सकारात्मक गृहमंत्री देखील त्या बाबतीत आहेत आणि खऱ्या अर्थाने चांगली बैठक झाली, सकारात्मक.
निवडणुकीच्या अनुषंगाने स्थानिक स्वराज्य
उपराष्ट्रपती.
आणि याच्याबद्दल देखील कोल्हापूरचा विषय जो आहे त्या बाबतीत देखील मुख्यमंत्री मोदी यांनी काल बैठक घेतली आणि त्यामध्ये देखील महाराष्ट्र सरकार सुप्रीम कोर्टात पार्टी होणार आहे, वनतारा देखील पार्टी होणार आहे.
संस्थेच्या निवडणुकीत चर्चा झाली.
तिथे खरं म्हणजे एक जनभावना आणि लोकभावनेचा विषय निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे सरकार शेवटी जनभावनेचा आदर करणारं आपलं सरकार महायुती सरकार आहे. त्यामुळे जे काही सुप्रीम कोर्टाचा आदर ठेवून जे काही कायदेशीर ज्या बाबी आहेत त्याची पूर्तता करणं हे देखील त्या बाबतीमध्ये गरजेचं आहे. पण सरकार जनभावनेचा आदर करणार, जनभावनेबरोबर आहे.
पंतप्रधानांना 4 वाजता भेटताय तुम्ही, आज त्यांच्यासोबत देखील बैठक आहे.
हा, त्यांना देखील सदिच्छा भेट मी त्यांच्यासोबत देखील घेणार आहे आणि सदिच्छा भेट त्यांची घेणार आहे.
सर, बरोबरच उद्धव ठाकरे पण आज राजधानी दिल्लीत काहीच वेळात पोहोचणार आहेत आणि ते सांगतात की ते रेडी आहेत, सगळ्या सीट्सवरती लढणार आहेत.
उपराष्ट्रपती पदास
आपण आपली कशी भूमिका असेल स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी?
ते आता त्यांच्या महाविकास आघाडीचं बोलतायत ना, मी तर महायुतीमध्ये आहे.
ते देखील तुमच्या दिल्ली येण्यावरती टीका करतात, मात्र ते 3 दिवस दिल्लीत थांबणार आहेत.
पण तुमच्या पार्टीचं काय?
आता मग त्यांच्यावर काय बोलायचं आम्ही? मी तर जाहीरपणे भेटतोय, खासदारांसोबत भेटतोय आणि काही सकारात्मक ज्या काही जे प्रकल्प आहेत, केंद्र आणि राज्य सरकार मिळून जे काही प्रकल्प सुरू आहे त्या बाबतीमध्ये चर्चा करतोय. पण त्यांची चर्चा कशावर आहे हे तुम्ही त्यांना विचारा ना.
उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसंदर्भात
आणि आमच्यावर टीका करण्याच्या ऐवजी मी तर खुलेआम येतो आणि दिल्लीमध्ये अधिवेशन सुरू आहे आणि मी लपून छपून काय काम करत नाही, मी करतो सगळं सगळ्यांच्या समोर करतो.
उपराष्ट्रपती पदासंदर्भात काही चर्चा केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्यासोबत झाली, कारण एनडीएचे घटक पक्ष आहात तुम्ही.
एनडीएची काल बैठक झाली, खासदार आमचे होते डॉक्टर श्रीकांत शिंदे होते, एनडीएची चांगली बैठक झाली आणि उपराष्ट्रपती पदाच्या सोबत आम्ही एनडीए सोबत आहोत, ताकदीने सोबत आहोत.